नमस्कार, मी स्नेहा. माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हटलं चला नवीन वर्ष आहे तर व्लॉग बनवूया. रोज तर काय मी व्लॉग बनवत नाही, रोज फक्त माझ्या चॅनलवर मिनी व्लॉग असतात. तर म्हटलं चला नवीन वर्षापासून नवीन काहीतरी सुरुवात करूया. तर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
रोजच्या कामाची सुरुवात तर माझी सकाळी साडेचार वाजतापासून होते, पण आज सकाळी उठल्यावर मला बरंच वाटत नव्हतं, त्यामुळे अलाराम बंद केला आणि पुन्हा थोडा वेळ झोपूया म्हटलं तर सकाळचे सहा वाजलेले. माहिती नाही वर्षाच्या पहिल्या दिवशी उशिरा उठले तर आता वर्षभर माझ्यासोबत तसंच चालणार आहे की काय. तर मी म्हटलं चला आता उशिरा उठला आहे तर पटपट बाकीची कामे आवरून घेऊया. तर सगळ्यात आधी इकडे ज्यूस लावायला घेतलेला आणि उर्वांश तर काय आवळ्याचा ज्यूस पेत नाही, त्यासाठी सगळ्यात आधी ॲपल, संत्रा, डाळिंबाचा ज्यूस लावून घेतलेला त्याच्यासाठी. आणि इकडे बघा एकीकडे ज्यूस पण गाळायचं काम चाललेलं, मिक्सर चालूच आणि ज्यूस गाळायचं सुद्धा काम चाललेलं, तेवढंच आपला वेळ वाचतो पटपट कामं आवरले तर. आणि लगेच मग इकडे ज्यूस होत नाही तर उर्वांशला सुद्धा दिलेला, तो तर काही ग्लासभर ज्यूस पेत नाही, थोडासाच पेतो, पण त्याला रोज थोडाफार मी ज्यूस देत असते. आणि इकडे ज्यूस बनत नाही तर लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागले, कारण की आज ओहोंना पण लवकरच जायचं होतं. म्हटलं चला न्यू इयर स्पेशल काहीतरी बनवूया. तिकडे लगेच मग भज्यासाठी सुद्धा छान कांदे कापून घेतले आणि आज मी बनवणार होते न्यू इयर स्पेशल पनीरची भुर्जी. तरी मग इकडे सगळ्यात आधी कढईमध्ये तेल मांडून घेतलं आणि बघा कामाच्या गडबडीत ज्यूससुद्धा प्यायला वेळ मिळत नाही, तर मग असंच आपल्या कामासोबत आपलं खाय प्यायचं सुद्धा काम करून घ्यायचं. इकडे ज्यूस पिणं होत नाही तर लगेच मग तेल पण गरम झालेलं आणि मग त्यामध्ये जिरा टाकलेला, छान कांदा फ्राय केला. कांदा होत नाही तर मग मस्त मिरच्या टाकल्या आणि इकडे लसण जिराची पेस्ट टाकली आणि टमाटर टाकलेले. छान अशी मी पहिल्यांदाच भुर्जी बनवणार होते. आणि इकडे मग छान हळद, तिखट, मीठ, जिरा, धणे भुरका वगैरे टाकलेल्या आणि खरंच माझी भुर्जी खूप छान झाली होती. आणि छान अशी मेथी टाकून घेतली, मेथीला थोड्या वेळ झाकून ठेवलेलं. मी म्हटलं चला तोपर्यंत सांबारसुद्धा कापून घेऊया. इकडे आपलं सगळं होत नाही तिखट मीठ तर लगेच मग त्यामध्ये वाटाण्याचे दाणे टाकून घेतले. वाटाण्याचे दाणे शिजायसाठी थोडंसं पाणी टाकलेलं आणि थोड्या वेळ झाकून ठेवलं. आणि मी म्हटलं चला तोपर्यंत आपण बढिया पनीरला किसून घेऊया. छान असं पनीरला बारीक किसून घेतलं तर बघा मस्त असं आपलं पनीर बारीक किसल्यानंतर दिसत होतं. लगेच सगळं पनीर टाकून घेतलं आणि सगळं फिरवून घेतलं आणि आपला मस्त हिरवा ताजा ताजा सांबारसुद्धा टाकलेला. आणि बघा अहोंना तर खूप सवय आहे, एखादी भाजी मी बनवली कशी झाली की चांगली जमली की नाही म्हणून ते येतातच बघायला. म्हटलं चला पनीरची भुर्जी केली आहे तर त्यासोबत मस्त असे पराठे बनवूया. तर मस्त असे पराठे बनवले. आणि इकडे बघा उर्वांशला तर आवडतातच पराठे, त्याचं रोजचंच आहे गरम गरम पराठे खायचं. त्यांनी पराठे खाल्ले. रोज तर माझी सगळ्यात आधी पूजा होते, पण आज भरपूर उशीर झालेला, अहोंना लवकर पण जायचं होतं. तर आज स्वयंपाक झाल्यानंतर पूजा केली आणि तुळशीला पण मी दारासमोर ठेवलेलं, माझी दाराच्या साईडला तुळशी होती.
तर मी म्हटलं चला तिला समोर ठेवूया, कारण की आमच्या ताईनं सांगितलेलं की दाराच्या समोर तुळशी ठेवायची. तर मग आज तुळशीची जागासुद्धा बोलव बदलवली आणि आजपासून म्हटलं चला नवीन वर्षात नवीन सुरुवात करूया. तर छान असं दरवाजामध्ये मी कलेश ठेवलेला, घरामध्ये छान सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आणि जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जाण्यासाठी. आणि लगेच मग इकडे पूजासुद्धा करून घेतली. तर बघा उर्वांश पण बसलेला पूजा करायला, त्याला पण पूजा करायला भरपूर आवडते. आणि तर सकाळी तर भरपूर असा उशीर झालेला, मग ते पोळी भात भाजीच खाऊन गेलेले आणि ते दुपारी जेवायला येत नाही. तर म्हटलं चला आता वेळ आहे तर पनीर पकोडे करून घेऊया. तर मस्त असे मग पनीर पकोडे केले दुपारी. तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
तुम्हाला हा माझा व्हिडिओ.
तर इकडे लगेच मी आणि उर्वांशनी जेवायला घेतलं तरी त्याचे नाटकं चाललेलेच. तर म्हटलं चला तू नाटकं कर, मला भूक लागली तर मी जेवण करते.